जुन्नर तालुक्यातील निमगावतर्फे म्हाळुंगे येथील सरकारी जमिनी स्वतःच्या नावावर करून बळकावल्याप्रकरणी साधना गुलाब पारखे यांना मोठा दणका जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिलाय. साधना पारखे यांचे पती गुलाब पारखे हे नुकतेच जिल्हा परिषद सदस्य पदावर निवडून आलेले असतानाच या आदेशामुळे त्यांच्या पदाला धोका निर्माण झालाय. निमगावतर्फे म्हाळुंगे गावातील सरकारी जमिनींच्या कागदपत्रामध्ये छेडछाड करून ही जमीन गुलाब पारखे यांच्या पत्नीच्या नावे करून बळकवण्यात आलेली होती. याबाबत विनोद भगत तसेच शरद वाघुले यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. जिल्हाधिकारी डुडी यांनी केलेल्या चौकशीत निमगावतर्फे म्हाळुंगे येथील गट नंबर 337, 339, 341, 343 तसेच 346 ह्या जमिनी सरकारी जमिनी असताना बेकायदेशीरपणे साधना पारखे यांच्या नावे केल्याचे स्पष्ट झाले. जिल्हाधिकारी यांनी सदर जमिनीतील साधना गुलाब पारखे यांचा ताबा काढून घेण्याचे तसेच सदर गटावरील साधना गुलाब पारखे यांचे नाव हटवून महाराष्ट्र शासन हे नाव दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. या आदेशामुळे साधना गुलाब पारखे यांचे पती गुलाब पारखे यांच्या पदाला धोका निर्माण झाला आहे. यामध्ये काही महसूल अधिकारी तसेच साधना पारखे यांच्यावर कायदेशीर कारवाईची टांगती तलवार आहे. JUNNAR TIMES, Junnar.